नमस्कार भावांनो, बहिणींनो, कसे आहात? बरेच असाल. आज पुन्हा तुमच्यासाठी नवीन माहिती आणलेली आहे मी. कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बहुतेक लोकांचे चॅनल मी चेक केले, तर बहुतेक लोक खूप मोठी चुकी करत आहे. तर त्यांना माझं आज खूपच महत्त्वाचं म्हणजे त्यांना माहिती द्यायची आहे. तर त्यांनी प्लीज हा व्हिडिओ बघा आणि प्रत्येकाने हा व्हिडिओ बघितला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर मेन पॉईंट काय माहिती आहे का आजचा, की प्रत्येकाने रोजचे चार नाही तर दोन, नाही चार तुम्हाला जमले तरी चालेल, पण दोन व्हिडिओ तरी अपलोड करा. आणि बहुतेकांना मी बघितले की एकच पोस्टवर सारखं सारखं गाणे जॉईंट करून पोस्ट अपलोड करतात. तर त्यांना मला सांगायचं आहे की कधी पण व्हिडिओ अपलोड करताना, जेव्हा पण तुम्ही व्हिडिओ काढताना, तर स्वतःचा चेहरा पण दाखवत जा त्याच्यामध्ये. मग लाँग व्हिडिओ असो, शॉर्ट व्हिडिओ असो. आता पहिली माहिती काय दिली मी की रोजचे दोन नाही तर चार रोजचे व्हिडिओ अपलोड झालेच पाहिजे. काही काही लोक दोन दोन दिवस, आठ आठ दिवस व्हिडिओ टाकत नाही आहे, त्याच्यामुळे तुमच्या चॅनलला खूप प्रॉब्लेम येतो आहे. आणि चॅनल ग्रो करायचा असेल ना, त्याच्यासाठी तर तुम्हाला कंटिन्यू काम करावंच लागणार आहे. रोजचे दोन व्हिडिओ तरी अपलोड करावंच लागेल. कोणी कोणी चार पण करतं, कोणी कोणी सहा पण करतं. तुम्हाला खरं वाटणार नाही, मी दिवसाला सहा व्हिडिओ शॉर्ट अपलोड करते. आणि हे लाँग व्हिडिओ खास मी तुमच्यासाठी बनवते की सर्वांना माहिती मिळावी म्हणून. कारण मी बहुतेकाचं चॅनलना चेक केलं आहे आणि मला खूप वाईट वाटते की जे नवीन आहेत ना, ते म्हणजे रेग्युलर म्हणजे व्हिडिओ अपलोड करतच नाही आहे. आणि मला खूप वाईट वाटतं त्या गोष्टीचं की असं कसं काम करतं आहे. तुम्हाला जर तुमचा चॅनल ग्रो करायचा आहे तर तुम्हाला रोज काम करावंच लागेल. आणि रोजचे दोन व्हिडिओ, चार जमले तर चारही करू शकता तुम्ही, पण दोन तरी व्हिडिओ रोजचे अपलोड झाले पाहिजे. तर हा व्हिडिओ प्रत्येकाने बघा आणि शेअर करता आलं तर नक्कीच शेअर करा, कारण बहुतेकांना या गोष्टीची माहिती नाही आहे. म्हणून आजचा मी ब्लॉग केलेला आहे की प्रत्येकाला माहिती मिळावी. आणि आजचा जर ब्लॉग तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तुमच्यासाठी मी अशी नवीन नवीन माहिती नक्कीच आणणार आहे, कारण भरपूर माझ्या भावांना बहिणींना यूट्यूबची माहिती नाही आहे. आणि कृपा करून शेवटचं सांगते की कृपा करा आणि रोजचे दोन तरी व्हिडिओ अपलोड करा. आणि अशीच तुमच्यासाठी मी नवीन नवीन ब्लॉग घेऊन येणार माहितीपूर्ण. Bye to family.